फायनली आम्ही आता शोरूमला पोहोचलोय. इथं बघू शकताय ऋषी शेठ प्लस चेअरमन मगापासून पक्के भडकलेत. ते ऋषी शेठची गाडी कामाला आणली होती इथं आम्ही. हे बघा, बघापासून एवढं परेशान झालंय आपल्या गाडीसाठी. एक गाडी अंबरनाथला खाली होत होती, ती काय गाडी खाली झाली नाही. त्या पार्टीवाला एवढे शिवाय दिलेत की हक्के बाहेर. तर इथं बघा, अजून पण ती काय बाताबाती चालू आहे. हो, काय होईल ते काय सांगता येत नाही. तर बघू आता काय होतं ते. तर आता निघतो आता इथून आम्ही बाहेर. त्या ऋषीच्या गाडीमध्ये कुठला माल टाकायचा म्हणते बघूयात. हा सीन बघा मित्रांनो, इथं वरी शंकर मंदिर आहे. दिंडीगड म्हणतात ह्या एरियाला. अँटोनी मोटरच्या समोरच आहे. मोठा असं डोंगर आहे, पूर्ण हिरवळ आहे इथे. वरी जिथे तुम्हाला मंदिर टाईप झेंडे वगैरे दिसतात. तर आता निघालोय आम्ही कामतघरला. बघू शकता, आणि शेठची गाडी घेऊन चाललोय. चेअरमन पण जोडीला आहेत आपल्या. तर आता जावं म्हणलं कामतघरला, कारण ऋषी शेठची गाडी क्रॉसिंग करायची आहे. तर निघालो तर आम्ही कामतघरला. तर ऋषी शेठची ना गाडी चालू झाली लोडिंगसाठी.
ऋषा दे ना. ऋषा, ए, आकाश, दे. बॉक्स दे रे आकाश.